यो मां पश्यति सर्वत्र सर्वं च मयि पश्यति तस्याहं न प्रणश्यामि स च मे न प्रणश्यति.
श्रीकृष्णांनी 6व्या अध्यायातल्या 29, 30 आणि 31 या श्लोकात, म्हणजे याच्या आधी आपण बघितलेल्या सर्वभूतस्थ आत्मानम, आता जो बघतोय तो योमाम पश्यति सर्वत्र आणि सर्वभूतस्थितम योमाम हा पुढचा जो आपण बघणार आहे, या 3 श्लोकात परमार्थाचा चरमबिंदू गाठला आहे. हाच खरा अध्यात्माचा आत्मा आहे असं वर्णन मध्वाचार्यांनी केलं आहे. कारण तत्वमसी <clears throat> हे उपदेशात्मक महावाक्य आणि अहम ब्रह्मास्मी हे अनुभवात्मक महावाक्य या दोन्ही वाक्यांची यात चर्चा केली आहे. आता या दोन्हीचं विवेचन करताना आपल्याला एक त्वंपद निर्णय करावा लागतो आणि दुसरा तत्पद निर्णय घ्यावा लागतो. आपल्याला सुरुवातीपासूनच श्रीकृष्ण सारखं सांगतात आहेत की जगातल्या वस्तू, व्यक्ती, घटना दुःखदायक किंवा सुखदायक नसतातच, फक्त त्या माझ्या अहंकाराशी कशा पद्धतीने जोडल्या आहेत यावर ते अवलंबून असतं. म्हणजे एखादा मुलगा नापास झाला, मग तो माझा असेल तर घटना दुःखदायक आहे, दुसऱ्या कोणाचा असेल तर मला थोडंसं वाईट वाटलं झालं, विशेष काही त्याबद्दल वाटणार नाही. आणि माझ्या अगदी जानी दुश्मनाचा असेल तर मग मला ती गोष्ट आसुरी आनंदही देऊन जाऊ शकते. म्हणजे घटना माझ्यामध्ये सुखी किंवा दुःखी असं व्यक्तिमत्व तयार करत असते आणि हे व्यक्तित्व जे तयार होईल त्यानुसार मला सुख किंवा दुःख मिळत असतं. आणि म्हणून आपल्याला त्वंपद निर्णय म्हणजे मी कोण आहे हा घ्यावा लागतो. आपण अनुभव घेणारे, जगत अनुभव देणारा असा परिच्छिन्न दृष्टिकोन आपला जोपर्यंत असतो तोपर्यंत आपण जीवभावात आहोत. मी सत्य जगन्मिथ्या हा साक्षीभाव जागृत झाला की मग आपण ईश्वर पदाला पोचतो आणि मग हळूहळू साधनेनंतर आपल्याला अनुभूती येते की सर्व सृष्टीत असणारं आत्मतत्व जे आहे ते मीच आहे आणि सगळी सृष्टीच माझ्यात समाविष्ट आहे. जसं आपण स्वतःला लाटा समजत असतो तेव्हा आपण बनतो, मोडतो, हा झाला जीवभाव. समुद्राच्या दृष्टीने त्याच्यात तर अनेक लाटा तयार होतात आहे आणि नष्ट होतात आहे, परंतु तो जसा आहे तसाच आहे. नदी त्याच्यामध्ये पाणी आणून टाकते आणि बाष्पीभवनाने ढग बनतात आहे. पण जलतत्वाच्या दृष्टीने समुद्र हे त्याचं प्रगटीकरण आहे. बाष्पीभवन होणारी वाफ, बनणारे ढग, कोसळणारा पाऊस, वाहणारी नदी, तयार होणाऱ्या लाटा, वनस्पतींच्या प्राण्यांच्या शरीरात असणारं पाणी, इतकंच कशाला, अगदी जमिनीत खोल मुरलेलं पाणी, हे सगळं सगळं त्याचंच प्रगटीकरण आहे. म्हणजे पाणी म्हटलं की त्यात ही सर्व रूपं समाविष्ट होतात. मग त्याच्या दृष्टीने सगळ्या रूपांना महत्त्व सारखंच. मग तो समदर्शन होतो. म्हणजे सुखदुःख समे कृत्वा, लाभालाभो समे कृत्वा, जयाजयो समे कृत्वा हे त्याला साधलेलं असतं. हा झाला त्वमपद निर्णय. म्हणजे केवळ या डोळ्यांमधून पाहणारा मी मी नाही, तर सर्वच डोळ्यातून पाहणारा मीच आहे. मी जर फक्त या डोळ्यांमधून पाहीन तर मला फक्त समोरचं दिसेल आणि सर्व डोळ्यांमधून मीच पाहतोय असं जेव्हा मी म्हणेन तेव्हा मला समग्र असं दर्शन होईल, एकाच वेळेला सर्वच गोष्टी दिसतील. आणि म्हणूनच या श्लोकामध्ये आता साधनेचा दुसरा भाग सांगितला आहे. पहिल्या श्लोकात त्वमपद निर्णय म्हणजे सर्वच्या सर्व लक्ष मी तत्वावर, आत्मतत्वावर केंद्रित केलं होतं आणि आपण चैतन्य शक्ती आहोत, सर्व सृष्टीत आपलंच प्रगटीकरण आहे हा अनुभव घेणे हा विशेषतः योग आणि वेदांतशास्त्राचा मार्ग आहे, म्हणजे अनुभव प्रधान आहे. या श्लोकात तत्पद निर्णय म्हणजे भक्तिमार्ग प्रधान विचार मांडला आहे. यामध्ये चैतन्य शक्ती परमेश्वर किंवा परमात्मा या रूपात स्वीकार केली जाते आणि तसं करून तिला मग शरण जायचं आणि हळूहळू आपण तिचा अंश आहोत या ज्ञानापर्यंत पोहोचणे. या मार्गामध्ये भावनेला प्राधान्य आहे. म्हणजे जसं आपण दुकानात जातो, खूप बार्गेनिंग करून गणपतीची मूर्ती घरी आणतो, मग तिची स्थापना करतो, पूजा अर्चा करतो, आरती करतो, नैवेद्य दाखवतो आणि हे सगळं झालं की त्याच मूर्तीच्या पायावर डोकं ठेवतो आणि जगातली सगळी सुखं मागतो. आता आपणच विकत आणलेली मूर्ती आपल्यावर कृपा कशी करणार? तर प्रतिष्ठापना आणि पूजा अर्चा करत असताना आपल्या मनात आपण भावना निर्माण करत असतो की ही मूर्ती नसून सुख करता दुःखहर्ता गणेश आहे आणि म्हणून मग आपण त्याच्या पुढे सहजतेने मस्तक टेकवतो. तिरुपती बालाजी किंवा मोठ्या मोठ्या देवस्थानांमध्ये आपण जेव्हा जातो तेव्हा तासन तास लाईनमध्ये उभं राहावं लागतं आणि क्षणभरच मूर्तीसमोर दर्शन घेतो, लगेच आपल्याला ढकललंही जातं, पण तेवढ्याही क्षणाने आपल्याला कृतकृत्य झाल्यासारखं वाटतं. म्हणजे आपण आपल्या भावनेने दगडातही देवत्व पाहू शकतो. आणि म्हणून श्रीकृष्ण म्हणतात की तुमची भावना मग दगड मंदिर इतकी सीमितच का ठेवता? सर्व सृष्टी, प्रत्येक मनुष्य, प्राणी, वनस्पती हे सगळे त्याच चैतन्य शक्तीची रूप आहे. ही भावना तुम्ही का करत नाही? जसं दोन अगदी लहान बहीण भाऊ खेळत होते. मुलांच्या खेळाला की नाही स्क्रिप्ट लागत नाही. यद यद आचरती श्रेष्ठा तत्तत् आचरती जना. म्हणजे घरामध्ये ज्या प्रकारचे प्रसंग होत असतील तेच ते आपल्या खेळण्यामध्ये साकारत असतात. तर त्याच्यातला मुलगा ऑफिसमधून घरी आला, <clears throat> चपला बॅग भिरकावून दिली आणि आल्याबरोबर विचारलं, काही खायला केलं आहे का, मिळेल का? तशी गृहिणी झालेली त्याची ती छोटीशी बहीण म्हणते, तुमच्या आईवडिलांनी तुम्हाला काही संस्कारच दिले नाही. बाहेरून आल्यावर जरा हातपाय धुवावे, देवाला नमस्कार करावा, करून या हे सगळं. तोपर्यंत मी सकाळची भाजी गरम करते आणि कालच्या पुऱ्या आहेतच, चला आपण जेवायला बसू. आता पहा, प्रत्यक्षात काहीच करायचं नाही आहे, कल्पनाच आहे. मग छान गरम गरम ताजी भाजी केली आहे आणि आता मी पोळ्या करायला घेते आणि मग आपण जेवू, अशीही कल्पना करता आली असती. त्यांना हसतो, पण आपलीही तीच कथा आहे. आपण आपल्या भावनेचा वापर फक्त देवाच्या मूर्तीत देवत्व पाहण्यासाठी करतो. अखिल सृष्टीत सळसळणाऱ्या चैतन्याकडे आपलं कधी लक्षच नसतं. आणि श्रीकृष्ण इथे सांगतात की भक्तिशास्त्राला अनुसरून तुम्हाला कल्पनाच करायची आहे ना, भावनाच ठेवायची आहे ना, मग अखिल चराचरात चैतन्यशक्तीचं दर्शन घ्या. मग आपल्यातूनही तीच प्रगटते आहे हे तुम्हाला अनुभवायला येईल. आणि हेच भक्तिमार्गाचं सूत्र आहे. त्वमपद शोधताना अनुभव घेण्याची, स्वच्छ शोधाची जबाबदारी आपल्या स्वतःवर असते. तर तत्पद शोधण्यात भावनाच करायची आहे. योग वेदांत हे जाणण्यावर भर देतात आणि भक्तिमार्ग मात्र मानण्यावर भर देतो. जो प्रत्येकामध्ये परमेश्वराचं दर्शन करतोय त्याचं मग प्रत्येक कर्म सेवाच सेवा, त्याची प्रत्येक कृती प्रेमाने ओतप्रोत भरलेली असते. आणि म्हणूनच नामदेव महाराज कुत्र्यांनी पोळ्या नेल्या तेव्हा त्याच्या मागे तूप घेऊन धावायला लागले की अरे पोळीला तूप तरी लाव. आणि त्याला मिळणारी प्रत्येक गोष्ट त्याचा तो भोग म्हणून नाही तर प्रसाद म्हणून स्वीकार करेल. मग त्याचं कर्मफल वगैरे तयार होण्याचा काही प्रश्नच येणार नाही, कारण तो स्वतःही त्या चैतन्याचा अंश आहे. <clears throat> आणि म्हणूनच श्रीकृष्ण म्हणतात की जो चराचर सृष्टीत मलाच पाहतोय त्याच्या बुद्धीत संशय येण्याचा काही प्रश्नच नाही की देव आहे का, कुठे आहे, तो मला कधी भेटेल, कारण सर्वत्र तो मलाच पाहतोय, माझ्यातच तो समाविष्ट आहे. मग आता त्याला माझ्यापासून दूर होण्याचा, करण्याचा भीती किंवा प्रश्नच निर्माण होत नाही. तिसऱ्या श्लोकामध्ये आता ह्या त्वमपद आणि तत्पदाचा एकत्रित भाव श्रीकृष्णांनी प्रगट केला आहे, तो आपण पुढच्या वेळेला बघूया. श्रीकृष्णार्पणमस्तु.